ओके, चला नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आज नवी मुंबई विद्यार्थी मित्रांनो, नवी मुंबईला ज्या ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म टाकायचा असेल, मग त्या महिला उमेदवार असू किंवा पुरुष उमेदवार असू, ह्या सर्वांनी हा व्हिडिओ न चुकता वेळात वेळ काढून शेवटपर्यंत पाहायचा आहे. अतिशय महत्वाचं विश्लेषणात्मक स्पष्टीकरणासहित पाठीमागची जाहिरात, पाठीमागचा कट ऑफ, आत्ताची जाहिरात, आत्ताचा कट ऑफ ह्या संदर्भात पूर्णपणे स्पष्टीकरण दिलेलं आहे. तत्पूर्वी जे नवीन विद्यार्थी आहेत, पोलीस भरतीची नवीन तयारी करणारे का ज्यांनी अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, त्यांनी पहिले चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचंय आणि बेल आयकॉन पण प्रेस करायचंय. मित्रांनो, खूप महत्वपूर्ण माहिती आज असणार आहे नवी मुंबईच्या व्हिडिओमधून. ज्या विद्यार्थ्यांनी नवी मुंबई डोक्यात आहे त्यांनी हा व्हिडिओ पाहणं गरजेचंच आहे बाबांनो, आणि पाहावंच लागतंय, कारण का त्याच्यामध्ये खूप महत्वाच्या गोष्टी. आणि ज्या विद्यार्थ्यांच्या बऱ्याच जणांचं नवी मुंबई डोक्यात नाही त्यांनी बी पाहावंच लागते, कदाचित डोक्यात येऊ पण शकते आणि ज्यांच्या डोक्यात त्यांच्या जाऊ पण शकते, नाही जाऊ कधीच शकत नाही. चला तर मग जास्त उशीर न करता आपण navi mumbai police दोन हजार पंचवीसच्या व्हिडिओला आज या ठिकाणी सुरुवात करतोय. खरं तर विद्यार्थी मित्रांनो, पाठीमागचा जो कट ऑफ होता आणि पाठीमागच्या ज्या जागा होत्या त्या संदर्भात सगळी सविस्तर चर्चा आपण करणार आहे. या ठिकाणी आपल्याकडे सग-, संपूर्ण माहिती उपलब्ध आहे, त्यानुसारच आपण या ठिकाणी पूर्ण चर्चा करतोय. विद्यार्थी मित्रांनो, खरं सांगायचं झालं तर पाठीमागच्या वेळेस होत्या एकशे पंच्याऐंशी जागा, जी पाठीमागची नवी मुंबईची भरती झाली त्या ठिकाणी जागा होत्या एकशे पंच्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी जागा असून देखील एकशे सत्तावीसचाच टॉपर आहे मित्रांनो. आणि लक्षामध्ये एकशे सत्तावीसचा टॉपर आहे. त्या ठिकाणी एकशे बावीस मार्क घेऊन थर्ड नंबरला आलेली चाचण म्हणून प्रतीक्षा चाचण आमचीच विद्यार्थिनी होती का जी त्या ठिकाणी मुंबई पोलीस झालेली आहे, नवी मुंबई सॉरी. हा, हे एकशे सत्तावीसचा टॉपर आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, एकशे पंच्याऐंशी जागेत एकशे सत्तावीसचा टॉपर होता. चारशे पंचेचाळीस जागेत कितीचा टॉपर राहू शकतो किंवा चारशे पंचेचाळीस जागेत तुम्हाला किती मार्क मिळवावे लागतील, हा एक प्रश्न. त्याच्याही पुढचं सांगतो, पेपरचा जर विचार केला, आता जस्ट पेपर पण माझ्या समोर आहे, कारण मी कट ऑफ काढताना कधी पण पेपरचाच अंदाज घेत असतो. पेपरचाही विचार केला, पेपर मला एक समजलं नाही, पेपर सोपा होता मान्य आहे, मी काय मॅथ रिझनिंग पाहिलेलं नाही कसं होतं काय वगैरे, पण जीके थोडंसं त्यांनी जरा काहीच क्वेश्चन, जीकेचे काही क्वेश्चन थोडे अवघड होते. मराठी व्याकरणाचा जर विचार केला तर मराठी व्याकरण अगदी सोपं होतं, अगदी म्हणजे अगदी सोपं होतं मराठी व्याकरण. त्याच्यामुळं पेपरला मार्क त्या ठिकाणी बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना कमी आले होते, म्हणूनच तो टॉपर त्या ठिकाणी खालीवर झाला होता. आणि आत्ताचा जर विचार केला या वर्षीचा, तर या वर्षी जागा आहे बाळांनो चारशे पंचेचाळीस. पाठीमागच्यावर एकच मिनिटं फक्त मी एका कॅटेगरी बद्दल बोलतोय विशिष्ट. ओबीसीचा जर विचार केला पाठीमागच्या वेळेस तर पाठीमागच्या वेळेस बाळांनो ओबीसीला जागा होत्या, ओबीसीला जागा होत्या मुलांना तेरा आणि मुलींना सोळा आणि यांना तेरा आणि चौदा किती दोन सत्तावीस जागा होत्या फक्त, फक्त सत्तावीस जागा मुलांना, फक्त सत्तावीस जागा आणि मुलींना ओबीसीच्या जागा होत्या फक्त सोळा आणि तेरा, एकोणतीस जागा. एकोणतीस जागेमध्ये मुलींचा कट ऑफ एकशे आठ मार्काचा होता, लक्षात ठेवा एकशे आठ. दादांनो काय बोलतोय नीट लक्ष द्या त्याच्याकडे बरं, नुसतं पाहायचं म्हणून पाहू नका. एकशे आठ कट ऑफ होता बाळांनो एकोणतीस जागेत. आता जागा आहे बाळांनो सत्याहत्तर, मला वाटतं काहीतरी पन्नास आणि सत्तावीस अशा काहीतरी जागा आहेत आता. तर लक्षात घ्या आता जागा किती आहे दादांनो, सत्याहत्तर जागा आहेत, सत्याहत्तर. विचार करा सत्याहत्तर, एकोणतीस जागेमध्ये एकशे आठ कट ऑफ लागला होता, सत्याहत्तर जागेमध्ये किती कट ऑफ लागू शकतो हे पण लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, नवी मुंबईचं ग्राउंड, नवी मुंबईच्या ग्राउंडचा जो कट ऑफ आहे तो नवी मुंबईच्या ग्राउंडचा कट ऑफ सुद्धा एकदम जेमतेम कट ऑफ लागला होता, लक्षात ठेवा. पाठीमागचा ग्राउंडचा सुद्धा कट ऑफ जेमतेम लागला होता, लक्षात घ्या. आणि फायनलचा सुद्धा कट ऑफ जेमतेम लागला होता. त्या ठिकाणी ओपन कॅटेगरी मुलींचं मेरिट लागलं होतं एकशे पंधरा, ओपन कॅटेगरी मुलींचं मेरिट होतं एकशे पंधरा, लक्षात ठेवा. एकशे पंधराचा कट ऑफ होता ओपनच्या मुलीचा. आणि याच्यावरती ज्या मुली होत्या सगळ्याच ओपन मध्ये होत्या मान्य आहे, मात्र एकशे पंधरा ओपन होतं आणि एकशे आठ वरती ओबीसी होतं. किती जागेंमध्ये ओपनला जर मागचा विचार केला तर ओपनला जागा होत्या बघा चौदा आणि हो चौदा ओपनला जागा किती होत्या, हा चौदा म्हणजे वरच्या जागा, हा ठीक आहे. म्हणजे एवढ्या कमी जागा असताना देखील मेरिट एवढं कमी होतं. आता आताच्या याच्यात दादा ओपनला जागा आहे त्रेपन्न, लक्षामध्ये मुलांना आणि मुलींना पन्नास जागा आहे ओपनला, किती पन्नास. म्हणजे पाठीमागच्या ओपन ओबीसी किंवा कोणत्याही कॅटेगरी मिळून जेवढ्या जागा नव्हत्या तेवढा आता फक्त एकट्या ओपनला आहे. नवी मुंबई हा घटक एकदम दर्जेदार आणि तुमच्यासाठी कदाचित हा टर्निंग पण ठरू शकतो, कारण की ओघ जो चाललाय हा मीरा, आता ह्या बघा विषय असा होतो, मला लगेच फोन येतील, सर नका ना सांगू मीरा भाईंदरचं, नका ना सांगू नवी मुंबई सर, मला तिथं फॉर्म भरायचा आहे. एखाद्या मुलीचा फोन येतो, सर नका ना सांगू, तुम्ही नका ना व्हिडिओ बनवू सर त्याच्यावरती. सगळे विद्यार्थी माझे आहेत आणि लक्षामध्ये दोघी जणांचा फायदा होण्यासाठी चौघी जणांना मी तिथं थांबू शकत नाही, चौघी जणांचा तोटा करू शकत नाही. ज्याला जिथं भरायचं तिथंच भरा, पण माझं काम आहे की तुम्हाला योग्य घटकाबद्दल योग्यच माहिती द्यायची. मी सांगत नाही का तूच भर आणि तूच जा, ज्याला भरायचं ते भरा, पण ज्याला भरायचं आहे किंवा ज्यांनी भरला आहे त्याच्यासाठी हा घटक किती महत्वाचा ठरू शकतो किंवा जो भरणार आहे त्याच्यासाठी पण हा घटक किती महत्वाचा ठरू शकतो ही माहिती आपल्या व्हिडिओमध्ये असते. मी कोणालाही स्पेशली सांगत नाही की इकडं जा आणि तिकडं जा, तुला जायचं तिकडं जा, पण ही माहिती सांगायची असते की असं लक्षात ठेवा. त्याच्यामुळं आताचा जर विचार केला त्याच्यात अंशकालीनच्या ज्या जागा आहेत मित्रांनो, अंशकालीन पदवीधरच्या ओबीसीला पाच जागा आहेत तब्बल आणि ओपनला आठ जागा आहे. म्हणजे त्या आठ जागा परत वरती येणार आहेत, त्या त्रेपन्न आठ आणि पन्नास आणि आठ म्हणजे त्या त्या परत वरती येतील, त्या जागा अंशकालीनच्या जागा पुन्हा वर ऍड होतील. आणि लक्षामध्ये ओबीसीच्या पाच जागा परत त्याच्यामध्ये वर ऍड होतील. म्हणजे एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे का अशा पद्धतीनं हा चारशे पंचेचाळीस आहे. मित्रांनो मान्य आहे, घाटकोपरला जागा जास्त आहे, मीरा भाईंदरला जागा जास्त आहे, मुंबई पोलीसला जागा जास्त आहे, जागा जास्त आहे, विद्यार्थ्यांचा कल पण जास्त आहे. त्याच्या तुलनेत आज रोजी जे काय फॉर्म आलेत, जे काय फॉर्म आलेले ह्या चारही घटकांचा जर विचार केला तर जे काही फॉर्म आले ते सगळ्यात कमी फॉर्म आले असतील तर ह्या न्यू मुंबईला आलेले आहेत, नवी मुंबईला आलेले. नोकरीच्या दृष्टीने पण नवी मुंबई हा घटक एकदम छान आहे. बृहन मुंबईपेक्षा नवी मुंबई हा घटक नोकरीच्या दृष्टीने पण छान आहे असं मी सांगत नाही, तिथं काम करणाऱ्या विद्यार्थ्यांचा हे आहे. त्याच्यानंतर नवी मुंबईचं ग्राउंड सुद्धा तयार झालेलं आहे मित्रांनो. ग्राउंडचे फोटो हवे तर मी तुम्हाला ते दाखवू शकतो. ग्राउंड सुद्धा त्या ठिकाणी तयार झालं. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तो जॉईन करा. त्या टेलिग्राम चॅनलवर रोजचे कट ऑफ सर्व माहिती अपडेट असतं, कुठं किती फॉर्म गेले ते असतं, सगळं मी तुम्हाला या ठिकाणी देत असतो. आता नवी मुंबईचा व्हिडिओ बनतो, नवी मुंबईला आजपर्यंत किती फॉर्म गेले आज आहेत ते सगळं मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकणार आहे. खाली टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, जॉईन करून घ्या. चला तर मग आता ह्या दोन गोष्टी झाल्या. बाळांनो सगळ्यात महत्वाचं पाठीमागच्या वेळेचा आता अजून एक पेपर सोपा होता, परंतु पेपरला मार्क का पडले नाही, कारण का गुगली पेपर होता. गुगली पेपर असल्यामुळे त्या ठिकाणी पेपरला मार्क मिळालेले नाही. आलं लक्षात? तरी पण आमचे स्टुडंट एकशे बावीस मार्क घेऊन त्या ठिकाणी सेकंड टॉपर होते. आलं लक्षामध्ये? आता मित्रांनो सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगायचं म्हणजे या ठिकाणी एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो मी. हा जो पहिला विद्यार्थी होता रवींद्र गायकवाड का जो एससीबीसीतून ओपन मध्ये झालता, बाळांनो त्याला बघा चौऱ्याऐंशी मार्क, चौऱ्याऐंशी मार्क पेपरला होते आणि सदो त्रेचाळीस मार्क ग्राउंडला होते. चार आणि तीन सात आणि आठ आणि चार बारा, एकशे सत्तावीस वरती हा टॉपर होता. म्हणजे एकशे सत्तावीस वर तिघ जण होते, एक वलवे पण होता, गीते पण होता, ऋषिकेश गीते पण होता. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता ओपन मध्ये गेले ते सगळे ओपन मध्ये, लक्षामध्ये सगळे कुठे गेले होते, टोटल ओपन मध्ये गेले होते. बाळांनो आता जर विचार केला तर ओबीसीचा कट ऑफ मुलींचा फार खाली आला होता, मुलांचाही खाली होता. मुलांचा ओपनचा कट ऑफ मला वाटतं मे बी काहीतरी एक मुलांचा कट ऑफ ओपनचा मी सांगतो एक एकशे सत्तावीसचा म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा म्हणजे एकशे एकोणीस पर्यंत आलता. म्हणजे तुम्ही एक विचार करा, ती लिस्ट बघा बाळांनो, ती लिस्ट पाहिलं तुम्हाला कळन का पहिल्याच पानावरती अकरा लोक आहेत ना. जो पहिला एकशे सत्तावीसचा आहे, पहिले तीन एकशे सत्तावीसचे, एकशे सव्वीसचे चार आहेत, एकशे पंचवीसचे तीन आहेत, लगेच एकशे चोवीस आणि लगेच एकशे चोवीस आणि लगेच एकशे तेवीस आणि एकशे तेवीस. पूर्वी असं असायचं, पूर्वी तुम्हाला त्र्याण्णव मार्क मिळवणारे डायरेक्ट दोन दोन चार चार पेज असायचे त्र्याण्णव मार्क मिळवणारे, कारण पूर्वी जास्त फॉर्म भरता येत होते मुलांना, कितकाही फॉर्म असायचे, पोरं सगळीकडे जायचे, सगळीकडे स्पर्धा वाढवून ठेवायचे. पूर्वी एक पोरगा चार चार पाच पाच सहा सहा ठिकाणी सिलेक्ट होत होता आणि आपल्या आवडीनुसार जिल्हा चॉईस करत होता. आता तसं आहे का? आता तसं नाही, आता एकच फॉर्म भरायचा आहे. त्याच्यामुळे माझं तुम्हाला सर्वांना सांगणं असेल ओपनच्या गोष्टीचं. त्याच्यानंतर तुमच्या माहिती सांगतो मित्रांनो, एन टी बीचा विचार जर केला अठ्ठ्याण्णव कट ऑफ एन टी बीचा, किती अठ्ठ्याण्णव वरती खाली कट ऑफ आलेला एन टी बीचा. एन टी सीचा जर विचार केला तर एकशे तेवीस, एकशे बावीस आणि एकशे तीन म्हणजे एवढा खालीपर्यंत एन टी सीचा सुद्धा कट ऑफ त्या ठिकाणी आलेला आहे. मात्र एन टी सीच्या बाबतीत सांगतो, एन टी सीला कुठेही जा, एन टी सीला स्पर्धा मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळे एन टी सीच्या कॅन्डिडेटनी रिस्क घेताना थोडा विचार करून घ्या. मीरा भाईंदर असेल तुमच्यासाठी जागा आहे, ज्यांचा पेपर टफ आहे, मॅथ रिझनिंग कमांड ते मीरा भाईंदर चॉईस करू शकतात. कारण का ज्या ठिकाणी पॅटर्न चालतो त्या ठिकाणी स्पेशल एज्यु स्पेशल कमांड असणारा माणूस चालत नाही. एखादे जर मॅथ रिझनिंग कमांड असेल तर तो मीरा भाईंदरला चालू शकतो, एखाद्याची फक्त जीकेवर कमांड असेल तर तो ठाणे सिटीला चालू शकतो. पूर्ण पॅटर्नवर जर कमांड असेल तरच तुम्ही बाकीच्या जिल्ह्यांचा निवड करू शकता, नाहीतर सरळ आपला मुंबई सर्वांसाठी आहे का ज्याची कशावरच कमांड नाही, ना ग्राउंडवर कमांड आहे, ना पेपरवर कमांड आहे, ना सब्जेक्टवर कमांड आहे, त्याच्यासाठी मुंबई हा ठीक राहील मित्रांनो. त्याच्यानंतर ओबीसीचं पाहू शकता तुम्ही, ओबीसीचा कट ऑफ एकशे तेवीस, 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 ओ म्हणजे ओपनचा एकशे सत्तावीसचा कॅन्डिडेट होता. ओपनच्या जागा पण कमी होत्या ॲक्च्युली, एकशे चोवीस पर्यंत ते सात मुलं झाले, म्हणजे एकशे तेवीस पासून सुरुवात झाली होती ओबीसीला. तर आता पहा या ठिकाणी male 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 male, एक मिनिट, एकशे एकोणीस मागास सांगितलं, एकशे एकोणावीस पर्यंत कट ऑफ आला होता. किती जागा होत्या बाळांनो? एकदम कमी जागा होत्या मागच्या वेळेस. आताच्या तुलनेत जर त्याचा विचार केला म्हणजे सगळे कट ऑफ आहे, माझ्याकडे पूर्ण लिस्ट आहे, वाटलं तर टेलिग्राम ईडब्ल्यू एसचा फार फारच कमी आला होता. ईडब्ल्यू एसचा जो कट ऑफ आहे, फिमेलचा कट ऑफ डायरेक्ट सत्याऐंशी नाही एकशे एक पर्यंत आला होता. आलं लक्षामध्ये, एकशे एक नाही शंभर वर डायरेक्ट शंभर पर्यंत कट ऑफ आला होता, शंभर नव्याण्णव पर्यंत कट ऑफ आला होता. म्हणजे नवी मुंबई एक घटक तुमच्यासाठी ठीक राहील, परंतु नवी मुंबईत असंही होऊ शकतं जे कदाचित जास्त लई जास्त अभ्यासवाला कधी कधी होत नाही आणि कमी अभ्यासवाला ग्राउंड कमांड असणारा त्या ठिकाणी होतो. पाठीमागच्या वेळेस पण अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला पाहावयास मिळालेल्या आहेत. आणि लक्षामध्ये अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही फॉर्म भरत असताना थोडा विचार करून हे करू शकता, कारण का एकशे बावीस एन टी सीचा एकशे बावीस वाला वेटिंगला पडेल तिथे लक्षात ठेवा. एकशे बावीस वाला कॅन्डिडेट एन टी सीचा त्या ठिकाणी फायनल कंबाईन वेटिंगला पडलेला आहे, लक्षात ठेवा. आणि फिमेलचा जर विचार केला फिमेलचा तर लक्षात ठेवा, फिमेल त्या ठिकाणी एकशे दहा वाली एसीबीसीची एकशे दहा वाली फिमेल वेटिंगला पडलेली, लक्षात ठेवा. एसीबीसीची एकशे दहा वाली फिमेल वेटिंगला पडली, एकशे अकरा वाली पण फिमेल वेटिंगला पडलेली आणि एकशे अकरा वाली सिलेक्ट झालेली आहे, वयावरून वेटिंगला पडलेले आहेत, लक्षात ठेवा. त्याच्यात पण तिथं जी एकशे अकरा वरून झालेली ती पण कॅन्डिडेटच आहे आमची.
आणि जी बाहेर पडलेली ती पण कॅन्डिडेट लक्षात ठेवा. फक्त वयवाढीवरून झालेलं आहे सगळं, म्हणजे वयाच्या वय कमी जास्त वरून झालेलं आहे. त्याच्यानंतर बरेच विद्यार्थी त्याच्यामध्ये आत्ता मी नावं वाचायला घेतल्यानंतर कळलं की आपले बरेच विद्यार्थी ओळखीचे आहेत. लक्षामध्ये माझ्याकडे पीडीएफ आहे, म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला सगळी माहिती मी दिलेली आहे. मुंबई नवी मुंबई हा जो घटक आहे याच्या संदर्भात थोडक्यात संपूर्ण माहिती दिली. म्हणजे एकशे पंच्याऐंशी म्हणजे डबलीने जागा आहे आता यापेक्षा, लक्षात ठेवा, डबलीनं म्हणण्यापेक्षा जवळजवळ अडीच पट जागा जवळजवळ आहे, सव्वा दोन किंवा अडीच पट जागा आहे. त्याच्यामुळं नवी मुंबई हा एक घटक तुमच्यासाठी एक मैलाचा दगड म्हणण्यापेक्षा एकदम टर्निंग पॉइंट देखील ठरू शकतो. मुलांना जास्त टर्निंग पॉइंट हा काय ठरणार नाही, मुलं जे असतील ते मुलींसाठी बेस्ट ठरू शकतो हा, परंतु त्यातही ठराविक कॅटेगरीसाठी हा बेस्ट ठरन, सर्वच कॅटेगरीसाठी हा बेस्ट राहणार नाही. तुम्हाला आजही सांगतो, काही कॅटेगरीमध्ये ओबीसी असन, ईडब्ल्यू एस असन, एसईबीसी असन, ह्या कॅटेगरीसाठी तो ठीक राहू शकतो. अदर कॅटेगरी त्यांच्यासाठी तो थोडासा जड पण जाऊ शकतो. नवी मुंबई हा लक्षात ठेवा, शब्द लक्षात ठेवा. त्याच्यामुळं मित्रांनो नवी मुंबई पोलीसचा जर विचार करत असाल तर सांगितल्याप्रमाणे चारशे पंचेचाळीस आणि एकशे पंच्याऐंशी एवढ्या जागा आहेत मित्रांनो, तिथं भरपूर अशा जागा आहेत, तुम्ही त्या ठिकाणी नक्कीच फॉर्म टाकू शकता भरायचा असेल तर. इवन मी जरी बोललो असेल का सगळ्या काही कॅटेगरीसाठी बेस्ट असेल तर सगळ्याच कॅटेगरीवाले भरू शकता. इवन एन टी सी असेल, एन टी डी असेल, व्ही जे असेल, सगळे भरा, काही तशी काही अडचण येणार नाही त्याला. पण हा घटक आहे मात्र ज्याला आपल्या स्वतःवर विश्वास आहे का बाबा माझी जी लेखी आहे, माझी लेखी ही ऐंशी प्लस आहे, सत्तर किंवा ऐंशी प्लस लेखी आणि चाळीस प्लस ग्राउंड आहे, त्याच विद्यार्थ्यांनी शक्यतो नवी मुंबईकडे करा. कारण पाठीमागच्या वेळेस बऱ्याच विद्यार्थ्यांनी नवी मुंबईला फॉर्म भरले नाही, म्हणून नवी मुंबईला बऱ्याच जणांचं सिलेक्शन झालं, मेरिट कमी लागलं. कारण आहे बाळांनो, ग्राउंड पावसांमध्ये झाले होते, काही ठिकाणचे ग्राउंड पावसांमध्ये ग्राउंड झाले होते, मंडप लावून ग्राउंड झाले होते, त्यामुळे मेरिट कमी झालेले. यावेळेस पाऊस नाही, पाणी नाही, वारा नाही, ऊन नाही, फक्त थंडी, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं लक्षात घ्या, मेरिट यावेळेस वाढत असतं शंभर टक्के. आणि मुलांना एक समजलेलं आहे बुवा नवी मुंबई हा घटक थोडा जरा बरा वाटतो, नवी मुंबईला फॉर्म मापात येतात, नवी मुंबईचा कट ऑफ कमी लागतो. एकशे सत्तावीसचा टॉपर आहे फक्त, मला सांगा कुठला टॉपर, म्हणजे कॅन्डिडेटच एकशे सत्तावीसचा आहे तो, जो टॉपर आला तो गायकवाड कोणतरी आहे तोच एकशे सत्तावीसचा कॅन्डिडेट आहे, म्हणजे टॉपरच लेखीचा चौऱ्याऐंशीचा आहे. तिथं पेपर पाहून घ्या एकदा, पेपर सोडून घ्या. तुम्ही म्हणता अरे मला तर नव्वद पडले, मला तर पंच्याऐंशी पडले, मला तर पंच्याण्णव पडले, मला तर ब्याण्णव पडले, ते तुला घरात बसून पडले, ते तुला बेंचवर बसून पडले, ते तुला अभ्यासिकेत बसून पडले, तिथं पा तिथं बसल्यावर कळतं किती पडले आणि किती सोडले. ओके, ठीक आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना लावा नवी मुंबईला फॉर्म भरायचा त्यांनासाठी नवी मुंबईसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो मित्रांनो. खूप चांगला घटक आहे, पण यावेळेस विचार करण्याची श्रेणी बदलणार आहे विद्यार्थ्यांची आणि या ठिकाणी फॉर्म जास्त येणार, लक्षात ठेवा. पाठीमागचे फॉर्म पण मापात होते, कट ऑफ पण मापात लागला, पेपर पण दर्जात्मक होता. यावेळेस पेपर दर्जात्मक राहील, परंतु टॉपचे फॉर्म ते जातील. बऱ्याच विद्यार्थ्यांना एक अंदाज आलेला आहे, त्याच्यामुळे मेरिट पण त्या ठिकाणी टॉपचंच लागेल, लक्षात ठेवा. पाठीमागच्या गोष्टीवरती जास्त जायचं नसतं, फक्त एक अंदाज घ्यायचा असतो का किती जागा होत्या आणि किती जागेत किती मेरिट लागलं. मग आता जागा किती, मग आताच्या जागेनुसार किती मेरिट लागेल. पाठीमागे एकशे पंच्याऐंशी मध्ये एकशे सत्तावीसचा टॉपर आहे, एकशे पंच्याऐंशी ओबीसीच्या एकशे आठ वर मेरिट लागले. आता चारशे पंचेचाळीस जागा असून सुद्धा ओबीसीचे एकशे आठ वर मेरिट लागणार नाही मुलींचं. पाठीमागचे एकशे पंच्याऐंशी एकशे एकोणीस मुलांचं ओबीसी लागले, आता चारशे पंचेचाळीस असून सुद्धा मुलांचं एकशे एकोणीस लागणार नाही. हा पण अंदाज आपण विचारात घेतला पाहिजे असतो. ओके, चालते मित्रांनो, ठीक आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा तुमच्या इच्छेनुसार तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, धन्यवाद. भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन सेशनमध्ये. तोपर्यंत तुमचा नमस्कार घेतो, रजा घेतो. जय हिंद, जय भारत. आणि हो, जर आपल्याला पुस्तकं पाहिजे असेल तर मित्रांनो तुम्हाला एक पुस्तक सजेस्ट करतो मी. पन्नास हजार जम्बो म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असणारं माननीय सिद्धेश्वर हाडबे सर यांचं भारतीय प्रकाशनचं पुस्तक संपूर्ण महाराष्ट्रात सर्व मार्केटमध्ये आहे मित्रांनो. त्या पुस्तकाबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो, ती माहिती पाहून घ्या. आणि पुस्तक नक्कीच लेखी परीक्षेची तयारी करत असाल तर नवीन टायटल आलेले आहेत, ते पुस्तक पण नक्कीच खरेदी करा. जय हिंद, जय भारत. सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलची लिंक खाली दिली, टेलिग्राम चॅनल पण जॉईन करा. ओके, भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. पहा मित्रांनो, आपण जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आपल्यासाठी एक अतिशय महत्त्वाचं असं पुस्तक, हे केवळ साधं बुक नाही तर स्मार्ट बुक आहे मित्रांनो. विद्यार्थीप्रिय बेस्ट सेलर, पस्तीस हजार, चाळीस हजार व पंचेचाळीस हजार जम्बो. यानंतर पुस्तकाची आता नवीन सुधारित आवृत्ती आता स्पर्धा परीक्षा क्षेत्रात क्यू आर कोडसह स्मार्ट बुक स्वरूपामध्ये उपलब्ध झाले मित्रांनो. नवीन पूर्णतः सुधारित लेटेस्ट चौदावी आवृत्ती मित्रांनो दोन हजार पंचवीसची पन्नास हजार प्लस जम्बो मेगा पोलीस भरती घटक वर्गीकृत सखोल विश्लेषण लेटेस्ट सगळे क्वेश्चन पेपर पाठीमागच्या भरती झालेल्या भाग एक सामान्य व मराठी आणि भाग दोन गणित व बुद्धिमत्ता हे दोन्ही पुस्तक या ठिकाणी उपलब्ध आहे मित्रांनो. नवीन टॉपिकने ऑडिओ बुक फॅसिलिटी समावेश असतं smart book, the next generation smart book one stop solution असणारं अतिशय महत्त्वाचं दोन हजार चार ते दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या पाचशे पस्तीस प्लस प्रश्नपत्रिकांचं विषय न्याय सूक्ष्म घटक न्याय वर्गीकृत स्मार्ट स्पष्टीकरणाचं सखोल असं विश्लेषण असणारं, सोबतच आगामी संपूर्ण दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षभरातील डेली चालू घडामोडी अपडेटेड्स व डेली सराव प्रश्नसंच स्मार्ट क्यू आर कोड तंत्रज्ञान मार्फत चक्क मोफत आहे मित्रांनो. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो प्रत्येक प्रश्नाचं फाईव्ह स्टार ते वन स्टार रेटिंग देऊन त्यांच्या महत्वानुसार स्मार्ट वर्गीकरण केलेलं मागील वीस वर्षातील प्रश्नांचं टॉपिक वाईज विश्लेषण असणारं मार्केटमधील एकमेव पुस्तक म्हणजेच फुल्ली अपडेटेड एडिशन असणारं सिद्धेश्वर हाडबे सर मार्गदर्शक सिद्धेश्वर हाडपे सर यांचं भारती प्रकाशनचे पुस्तक आहे पन्नास हजार जम्बो. कुठल्याही बुक स्टॉलला जाऊन तुम्ही फक्त पन्नास हजार म्हणा, तुम्हाला लगेच त्या ठिकाणी पुस्तक उपलब्ध होईल मित्रांनो. आणि या जम्बोचं वैशिष्ट्य मित्रांनो तुमच्या माहितीसाठी सांगतो की या जम्बोमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला पन्नास हजार jumbo smart book combo pack offer मित्रांनो, भाग एक व भाग दोन एकत्रित वितरण आहे मित्रांनो. मित्रांनो भाग एकची एम आर पी सहाशे सत्तर, भाग दोनची एम आर पी पाचशे नव्वद. मात्र जरी ती बाराशे साठ असेल तर तुम्हाला अकराशे नव्वदला भेटणार. परत यामध्ये ज्यावेळेस तुम्ही आपल्या जवळच्या बुक स्टॉलकडे जाशाल त्यावेळेस बुक स्टॉलमध्ये पुन्हा एकदा तुम्हाला अतिशय माफक दरामध्ये अजून पण डिस्काउंट मोठ्या प्रमाणात तुम्हाला बुक स्टॉलला भेटणार आहे. हे सगळे पुस्तकं तुम्ही आपल्या जवळच्या बुक स्टॉलला जाऊन हे पुस्तकं खरेदी करू शकता. कॉम्बो ऑफरमध्ये पुस्तक चालू मित्रांनो. हा भाग दोन देखील तुम्ही पाहू शकता मित्रांनो. भाग दोन गणित आणि बुद्धिमत्तेचा अतिशय दर्जेदार असे पुस्तक असणारे भारतीय प्रकाशन पुणे. मग हे पुस्तक घ्यायला पुण्याला जायचं का नाही, आपल्या जवळच्या बुक स्टॉल पैसे जा आणि फक्त भारती प्रकाशनचा जम्बो म्हणा, पन्नास हजार जम्बो का लगेच पुस्तक निघालं. मार्केटमध्ये असणारे एकमेव पन्नास हजार जम्बो आहे मित्रांनो. अतिशय फुल्ली अपडेटेड एडिशन असणारा हा जम्बो आहे. सर्वांनी नक्की खरेदी करा आणि आपलं पोलीस होण्याचं स्वप्न मित्रांनो या पुस्तकामधून पूर्ण करा. अतिशय दर्जेदार असं पुस्तक, भारती प्रकाशन पुणे.